अ, दादा, अठ्ठेचाळीस तास काम करा आणि आठवड्यातून सुटी घ्या, असं काहीशी नवीन संहिता आपण आणता आहेत. अ, काय आहे ही नेम नेमकी संहिता?
ही संहिता नाही आहे, मी पहिलेही सांगितलं आहे. आपल्या देशामध्ये बत्तीस कायद्यांचं रूपांतरण चार कायद्यांमध्ये होते आहे. हे चार नवीन कायदे, हे चार कोड, हे संहिता आता अस्तित्वात आल्या आहेत आणि याच्यासारखे कायदे राज्याचे बनले पाहिजे. पण यासोबत हे कायदे बनत असताना बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या जागतिक दर्जावर आपण पाहतो की बऱ्याच देशांमध्ये या पद्धतीनं काम होते, त्या पद्धतीने जर आपल्याही देशात काम झालं तर आपल्या देशातल्या इंडस्ट्रीजला खूप मदत होईल, कामगारांचं पेमेंट वाढेल, कामगारांना आर्थिक मोबदला जास्त मिळेल. या दृष्टीनं असे काही बदल आम्ही याच्यावर विचार करतो आहे. जसं आपण पाहिलं असेल की महिलांना रात्री काम करण्याची मुभा असेल ती दिली गेली पाहिजे. फॅक्टरीमध्ये महिला जिथे काम करते तिथे महिलांना पाळणाघरासहित सगळ्या सुविधा तिथे दिल्या पाहिजे. म महिलांना घरी नेण्या आणण्याची व्यवस्था केली पाहिजे. रात्रपाळीत महिलांना सपोर्ट म्हणून तिथे कोणीतरी असलं पाहिजे. सोबतच आपण पाहिलं असेल तर जे आपले हे आहेत इंडस्ट्रीवर जेव्हा खटले दाखल होतात तर ते क्रिमिनल ज्या ह्या होत्या त्या डिक्रिमिनलायझेशन करून त्यांना आपण आर्थिक दंड वाढवून त्यामध्ये थोडीशी हे रिलॅक्सेशन देण्याचा विचारात आहे. अजून फायनल काही नाही. आणि याचसोबत आपण जो काम करण्याच्या वेळेचा मुद्दा मांडला तर ही फ्लेक्झिबिलिटी आहे. आपण काम करण्याच्या तासामध्ये लवचिकता आणणार आहे. कारण आपल्या देशात आपण पाहतो की बरेचदा सणांच्या वेळेस प्रोडक्शन वाढवण्याची मागणी खूप मोठ्या प्रमाणात येते. दिवाळीमध्ये फूड सेक्टर असेल, क्लोथिंग असेल, डेकोरेशन असेल, लायटिंग असेल आणि इतर अजून जे काही इंडस्ट्रीजमध्ये प्रोडक्शनची वाढ होते, तर अशा वेळेस त्यांना स्किल्ड लेबर बाहेरून आणता येत नाही किंवा नवीन कामगार ॲक असलेल्या कामगाराच्या पद्धतीने तेवढ्या क्षमतेने काम करू शकत नाही. म्हणून आहे त्या कामगाराला त्याचं मत घेऊन, त्याची कन्सेंट घेऊन हे कामाच्या तासामध्ये वाढ करता येणार आहे. हे बाराच तास असणार आहे असं नाही, कोणी दहा तास करेल, कोणी अकरा करेल, कोणी साडेनऊ करेल. फक्त जी आपल्या एक वीकची हप्त्याची जी अठ्ठेचाळीस तासांची मर्यादा आहे ती कुठेही ओलांडता कामा नये, जेणेकरून कामगारांच्या आरोग्यावरही परिणाम होता कामा नये आणि कामगारांच्या आरोग्याचा, त्यांच्या संपूर्ण जीवनाचा विचार करून या गोष्टी आम्ही अभ्यास करतो आहे. आणि सोबतच जितकं वाढीव काम तो करेल त्याचा मोबदला त्याला द्यावा लागेल, जितके दिवस त्याचे काम करायचे कमी होतील त्याचे इन्सेंटिव्ह त्याला द्यावं लागतील. आणि हा याचं जर आपण गणित काढलं तर एका महिन्यामध्ये त्याला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक मोबदला मिळेल आणि त्याच्या हेल्थचाही त्याला सुट्टी मिळाल्यामुळे त्याची तेवढी काळजी घेतली जाईल. अशा सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर हे कायदे म्हणजे हे निर्णय अस्तित्वात येतील, त्याचा सध्या अभ्यास चालला आहे आणि या अभ्यासाअंती याच्यावर आम्ही निर्णय करू.
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.